PARBHANI तालुक्यातील करडगावात बाबूदेव खाजा बाबा संस्थान यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मागील पाच दिवसांपासून सुरू होता. भागवताचार्य म्हणून हबप भगवानराज महाराज चोपडे आहेत. ज्ञानेश्वरी पारायण हबप बाबूराव डोंबे धारणगावकर, हबप पांडुरंग काकडे साटोलीकर हे करत आहेत. काकडा नेतृत्व हबप मंचकराव पांढरे पिंगळे, गजानन मुंडे हरिपाठ नेतृत्व काशीनाथ महाराज पिंगळे बाबूराव, संपूर्ण ज्ञानेश्वरी माऊली मुंडे करडगाव, श्री संत सावता महा महाराज बालभजनी मंडळ शशीराव संच नांदेड करत आहे. तर विनय हबप रुस्तमराव रामभाऊ मुंडे करडगाव हे आहेत आणि पुजारी लक्ष्मण आप्पा हे आहेत. सप्ताहात दैनंदिन कार्यक्रम सुरू असून पहाटे चार ते सहा काकड भजन, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते चार श्रीमद भागवत कथा, सायंकाळी पाच ते सहा रामायण आणि सहा ते सात हरिपाठ, आठ ते दहा हरिकीर्तन व नंतर हरिजागर असे नियमित कार्यक्रम सुरू आहेत. आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी हबप दौलत महाराज पांचाळ हिंगला यांचे कीर्तन होते. तर महाप्रसादाचं नियोजन अशोकराव रुस्तमराव मुंडे पाटील, बाळासाहेब रुस्तमराव मुंडे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी मुंडे परिवाराच्या वतीने आरती करून महाप्रसाद भाविक भक्तांना देण्यात आला. यावेळी त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया माध्यमांशी जाणून घेतल्या.
नमस्कार, मी अशोक रुस्तमराव मुंडे. या खाजीबाबा देवस्थानचा असं आम्हाला एक म्हणजे हे आहे की इथं कित्येक तरी शंभर दोनशे वर्षापूर्वीपासून असंच चालत आलेलं आहे आणि ही परंपरा आम्ही अशीच चालू ठेवायला दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे इथे कार्यक्रमाचे आयोजन नियोजन आमचे इथले सगळे गावकरी मंडळी, पुजारी मंडळी, आपले डॉक्टर सुलतानपूरकर सर, असे सगळे आजूबाजूच्या खेड्यातले काही सर्व मिळून असं दरवर्षीप्रमाणे इथं सप्त्याचा कार्यक्रम, रामायणाचा कार्यक्रम आणि असे कितीतरी कार्यक्रम, खिरीचा खाजीबाबाच्या यात्रा असते ते कार्यक्रम, हे असे सगळे आम्ही करतो मिळून. इथं कोणाचा काही जात धर्म असं काही इथं नाही, सगळे मिळून सगळे मिळून आम्ही कार्यक्रमाला असं
आता हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आपल्याला म्हणता येईल या गोष्टीला.
हो हो काही अडचण नाही.
आज दोन फेब्रुवारी उद्यापासून तुरुपीर दर्गाला सुरुवात होत आहे, तर त्या पार्श्वभूमीवर काय सांगू शकाल आजचा कार्यक्रमाच्या निमित्तानं?
उरसाचा हो इथं म्हणजे आलेला कोणताही कोणी हिंदू असो की मुस्लिम असो कोणीही नाराज होणार नाही. इथं देवाचं जात धर्म काही नाही आणि इथं आल्या देवस्थान त्याला काय द्यायचं ते त्याचं फळ त्याला भेटते, ते ऑटोमॅटिक इथे येणार, दर्शन घेणार आणि काहीतरी कार्यक्रम करणार.
हरिनाम सप्ताह किती दिवस चालतो आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आणि विविध उपक्रम कसे चालतात?
हा हरिनाम सप्ताह इथं सात दिवस चालतो आणि त्याच्या आठव्या दिवशी महाप्रसाद असतो आणि सातही दिवस ज्या कोणाला इच्छा असेल त्याच्या.
बरं बरं.